नमस्कार, VASAI VIKAS LIVEमध्ये आपलं हार्दिक स्वागत. पतंजली योगपीठ संचालित पतंजली योग समिती वसई पालघरद्वारा सहयोग शिक्षक प्रशिक्षण शिबिर सुरू. योगाचा प्रसार प्रचार करण्याच्या उद्देशाने सर्वसामान्य व्यक्तीचे जीवनात असलेले योगाचे महत्त्व, योगामुळे आरोग्य निरोगी व सुदृढ कसे राहते याबाबत पतंजली योगपीठ हरिद्वार संचालित पतंजली योग समिती मुंबई पालघर विभाग वसई तहसीलद्वारा 31 मार्च ते 30 एप्रिल 2025पर्यंत ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र, DG नगर, अष्टविनायक लेन, 60 फूट रोड, दिवाणमान, वसई पश्चिम येथे सहयोग शिक्षक प्रशिक्षण शिबिर सुरू करण्यात आले आहे. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून सतीश अडसूळ व माजी नगरसेविका मीना अडसूळ उपस्थित होते. पतंजली योग समितीचे संयोजक अशोक ग्रोवर, मुख्य योग शिक्षक मिलन ठक्कर, जिल्हा कमिटी नितेश मोर्या, सुनील वर्तक, शिवेंद्र मालवीय, छगन पाटील, अजित सिंग, तर तहसील कमिटीचे किरण शहा, बलवंत जयंत, विनोद व्यास, प्रसाद बावस्कर, निमाई कुमार, निलेश जैन, नरेश भवानी, अल्पा शहा, विजय खेतले, निर्मल आनंद, राजू तलाठी इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
एक इंस्ट्रक्शन
पहिल्या दिवशी 30 साधक होते, तर 20 पतंजली समितीचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. प्रसादाची व्यवस्था ज्योती हतरक्की यांनी केली होती. या सहयोग योग शिक्षक प्रशिक्षण शिबिरामध्ये ज्यांना सहभाग घ्यायचा आहे त्यांनी लवकरात लवकर सहभाग घ्यावा असे आवाहन पतंजली योग समितीचे राज्यसभा कार्यकारिणी सदस्य शांताकुमार यांनी सर्व साधकांना केले आहे. योगेश शिबिराची सुरुवात दीपप्रज्वलन करून झाली. त्यानंतर प्रार्थना घेण्यात आली. तसेच या योग शिक्षण प्रशिक्षणामध्ये देण्यात येणाऱ्या प्रशिक्षणासंदर्भात उपस्थित साधकांना माहिती देण्यात आली. पतंजलीच्या 5 संस्थांची देखील यावेळी सर्वांना माहिती देण्यात आली. नवीन साधकांची ओळख करण्यात आली व पतंजलीच्या सर्व पदाधिकाऱ्यांची देखील ओळख यावेळी करण्यात आली. या प्रसंगी सर्वांना योग शिक्षण बाबतची पुस्तकं तथा मॅट, नेतीपॉट इत्यादी साहित्यांचे वाटप करण्यात आले. 31 मार्च ते 30 एप्रिलपर्यंत चालणाऱ्या या सहयोग शिक्षण प्रशिक्षण शिबिरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे योग प्रकार शिकवण्यात येणार आहेत. यामध्ये योग साधना, प्राणायाम, अष्टांग योग, व्यायाम, यम नियम, योग सूत्र, ह्युमन ॲटॉनॉमी, मुद्रविद्या, जडीबुटी विद्या, ॲक्युप्रेशर, हवन चिकित्सा, पंचकर्म, षटकर्म, घरगुती उपचार याबाबत माहिती देण्यात येणार आहे.
जवळजवळ एक महिना हे शिबिर चालणार आहे. या योग प्रशिक्षणातून जास्तीत जास्त सहयोगी योग शिक्षक तयार करण्याचे उद्दिष्ट पतंजली योगा समिती पालघर वसई यांनी ठरवले आहे, असे शांताकुमार यांनी सांगितले. आतापर्यंत पतंजली योग समितीने 165 योग शिक्षक तयार केलेले आहेत. सोसायटी, मंदिर, हॉल, उद्यान या ठिकाणी दररोज 80 निशुल्क योगा क्लासेस पतंजली योग समिती वसई मार्फत चालवण्यात येतात, अशी माहिती पतंजली योग समितीचे राज्य कार्यकारिणी सदस्य शांताकुमार यांनी दिली. त्याचबरोबर पुढील 2 ते 3 दिवसात ज्या साधकांना योग शिक्षक बनायचे आहे त्यांनी पतंजली योग समितीशी संपर्क साधावा, असे आवाहन देखील शांताकुमार यांनी केले आहे.
स्टडी करना, इसीलिए मटेरियल दिया है.
सबका सबका.
मुद्रा रखिए.